हा बघा, मी गोपाळ भुरे बोलतोय, मातोळा या गावातून बोलतोय. की आपला ऊस आहे. अशा प्रकारे ऊस दाबल्यानंतर ऊसाची जी मेंटेनन्स आहे आपलं, ती सूर्यप्रकाशामुळं ऊस आपला अन्नद्रव्य खाण्यासाठी चांगला येतो. आणि ऊस दाबण्याचे कारण एवढेच आहे ते की दादानू, की सर्वांनी अडसाली ज्या ज्या लोकांनी ऊस लावले त्या त्या लोकांनी ह्या पद्धतीचा ऊस दाबून घ्यावे. कारण आपल्या ऊसाची पोत सांभाळण्यासाठी आपल्याला जरी समजा लोकरी मावा पडला तरी फवारण्याची ही ती आपली बरोबर फवारणी करण्यास मदत होती. तर अशा सहाय्याने की पाणी देऊन आपण ऊस दोन्ही दोन्ही बाजूचा एक बाजूला ऊस तयार करून घ्यावे. आणि आता बघा दादांनो, माझा ऊस आहे किती कांड्यावर आहे ऊस, फक्त तुम्ही बघा सगळ्यांनी. मी दाखवतो तुम्हाला ऊस माझा किती कांड्यावर आहे ती. ही माझ्या शेतातील मी स्वतः केलेली शेती. हो का दादानू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा कांड्यावरती ऊस आहे. तरी दादानू ह्या ऊसाचं जी आपल्याला मेंटेनन्स जी जपायचं आहे दादानू, मोठा ऊस झाल्यानंतर देखील खात लागतो ऊसाला, ही लोकांना पारंपरिक कुण्या लोकांना समजत नाही. तरी परंतु लोकांनी काळजी घेतलं पाहिजे की आणखीन एक ह्याला खताचा डोस केल्यानंतर ह्याची ग्रोथ वाढती, मोठा होतो. आणि एवढ्यासाठी सर्वांनी आडसाली ज्या ज्या लोकांनी ऊस सहा महिन्यापर्यंत ज्या ज्या लोकांनी ऊस सांभाळले त्या त्या लोकांनी अशा पद्धतीने दाबण्याचा प्रयत्न करावा. ही माझी माहिती मी सांगतो. तरी सर्व शेतकऱ्यांनी ह्याची काळजी घेऊन ह्या ऊसाचे मेंटेनन्स असं जपण्याचा प्रयत्न करावा.